लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी की आता त्यांना ई केवायसी दुरुस्तीसाठी मिळणार एक संधी. म्हणजेच काय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील बहुतांश लाभार्थी या दुर्गम असेल किंवा ग्रामीण भागातील आहेत. ई केवायसी प्रक्रिया करत असताना त्यांच्याकडून काही चूक होणे हे स्वाभाविक होते. या चुका दुरुस्त करण्याची संधी मिळावी अशा अशाची अनेक निवेदने विभागास प्राप्त झाली होती आणि सदर योजना ही महिला सक्षमीकरणाच्या हेतूने राबवण्यात येत आहे. म्हणूनच या महिलांना ई केवायसी करताना झालेली चूक सुधारण्याची संधी देणे अत्यंत गरजेचे आहे. हीच बाब लक्षात घेऊन ई केवायसी मध्ये केवळ एकदा सुधारणा करण्याची संधी, याला आपण अंतिम संधी म्हणू, ती एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे यासोबत पती किंवा वडील हयात नसलेल्या लाडक्या बहिणींना ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठीही पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही प्रक्रिया अधिक सुलभ व सोपी असावी, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी महिला व बालविकास विभाग कटिबद्ध आहे, असंही आदिती तटकरे यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती ही पोस्ट पोस्ट करताना त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून आता ज्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी करत असताना चुका केल्या होत्या त्या लाडक्या बहिणींना आता आपल्या ज्या चुका आहेत त्या दुरुस्त करण्यासाठी एक शेवटची संधी मिळणार आहे आणि ही शेवट ही शेवटची संधी येत्या एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच असणार आहे. म्हणून सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की त्यांनी जा त्यांनी आपली जी चूक झालेली आहे ती दुरुस्त करून घ्यावी आणि या योजनेचा लाभ त्यांनी घ्यावा. लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा कळेल की आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ते त्यांनी झालेल्या चुका त्या दुरुस्त करू शकतात आणि त्यांची केवायसी ते परत करू शकतात.